वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा तालुक्यातील नामपूर येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद शाळा नामपूर क्लास येथे साजरा करण्यात आला. प्रथमतः प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानंतर श्रेणीत मुथा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. वृद्धांसाठी अंमली पदार्थ विरोधात प्रतिज्ञा घेण्यात आली. ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जयंतीनिमित्त पसायदान घेण्यात आले. देशभक्तीपर गीतांवर संगीत कवायत घेण्यात आली. तसेच श्रेणीत मुथा यांनी शाळेला घड्याळ आणि मुलांच्या कार्यक्रमासाठी दोन चटया भेट दिल्यात. भाऊसाहेब चिला आहिरे यांनी शाळेला 44 पाट्या, 40 वह्या दुरेघी, 92 एक रेघी वह्या मुलांसाठी दिल्यात. तसेच कमल ऑटोमोबाईलचे चालक यांनी इयत्ता पहिलीच्या वर्गाला 44 अंकलिपी भेट दिल्यात. मेघदीप भाऊ यांनी शाळेच्या मुलांसाठी 180 चांगले खोडरबर आणि पेन्सिल मुलांसाठी शाळेला भेट दिली. तसेच ग्रामपंचायतने शाळेला पाण्याचे सहा जार दिलेत. अतिशय आनंदी वातावरणात स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वैशालीताई साळुंके, श्रीनाथ मुथा, पत्रकार शरद खैरनार, कमलाकर सोनवणे, भैया दहिते, मेघदीप साहेब, आरोग्य विभागाच्या सूर्यवंशी मॅडम, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री जगताप, नामपूर सटाणा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.